बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे जयकुमार गोरे प्रकरणासंदर्भातील. जयकुमार गोरे प्रकरणामध्ये सुप्रिया सुळे आणि रोहित पवार मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सभागृहामध्ये याबाबतची माहिती दिली. मी तपास यंत्रणांना पूर्ण सहकार्य करेन, दिल्लीमधून सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. Devendra Fadnavis यांनी सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांचं नाव घेतलंय आणि याच टीकेला आता सुप्रिया सुळे यांनी देखील उत्तर दिलेलं आहे.
मी काय त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत.
देवेंद्रजींनी जेव्हा माझं नाव घेतलं मलाही आश्चर्य वाटलं. म्हणलं माझा काय संबंध आहे या सगळ्याशी. आणि पार्लमेंटमध्ये मी इतकी अनेक दिवस व्यस्त आहे, त्यामुळे हा इश्यू कुठून आला? येस, 1 कोटी रुपये कॅश 2000% मी पाहिला. आणि ह्याचं जर का इन्व्हेस्टिगेशन जर त्यांना करायचं असेल, मी पूर्णपणे त्यांच्याबरोबर त्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये सहभागी व्हायला तयार आहे.